Amit Shah यांच्या कालच्या प्राथमिक झालेल्या महायुतीच्या बैठकीत अद्याप नव्वद विधानसभा जागांवर तिढा कायम असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Amit Shah यांच्या समवेत महायुतीच्या जागा वाटपावर चर्चा झाली, त्यात जवळपास नव्वद जागांवर दावे प्रतिदावे आहेत. Amit Shah यांनी तिढा असणारे जागांवर दोन दिवसात मीटिंग करून तीन पक्षाच्या नेत्यांनी तोडगा काढावा अशी सूचना दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तेव्हा पुढील दोन दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांची पुन्हा एक बैठक होणार आहे. विद्यमान आमदारांच्या जागा या त्या त्या पक्षातील विद्यमान आमदारांना देण्यात येतील. जिथं भाजपाचा आमदार कमकुवत असेल अशा मराठवाड्यात अजित पवार एनसीपी आणि एकनाथ शिंदे शिवसेना यांना प्राधान्य असेल असं समजतंय. दरम्यान महायुतीच्या उमेदवारांची पहिली यादी नवरात्रीच्या मुहूर्तावर येणार असल्याची माहिती मिळते आहे. तरीही या नव्वद जागांवर तिढा कायम आहेत. पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. शहांबरोबरच्या बैठकीनंतरही महायुतीत नव्वद जागांवर तिढा कायम आहे. दोन दिवसात तीन पक्षांचे नेते बैठक घेणार. फडणवीस, शिंदे, अजित पवारांनी तोडगा काढण्याची शहांची सूचना. विद्यमान आमदारांच्या जागा त्या त्या पक्षातल्या विद्यमान आमदारांना मिळणार. जिथे भाजपचा आमदार कमकुवत अशा मराठवाड्यात अजित पवार शिंदेंना प्राधान्य देणार.